आंध्र प्रदेशातील एल्लूर गावच्या जवळपास 25 वर प्रवाशांच्या बॅगा करमाळा ते माढा दरम्यान शिवबाबा ट्रॅव्हल्स बसच्या डिग्गीतून चोरीस गेल्या आहेत. या प्रवाशांनी मग थेट गाडी solapurच्या फौजदार चावडी पोलीस स्टेशनसमोर आणून उभी केली. हा प्रकार आज पहाटे घडला. solapurात बस आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की आंध्र प्रदेशातील एल्लूर गावचे हे भाविक शिर्डी येथे साईबाबा दर्शनासाठी काल आले होते. दर्शन झाल्यानंतर रात्री 11च्या सुमारास शिवबाबा ट्रॅव्हल्सच्या लक्झरी बसनं ते परतीच्या प्रवासासाठी शिर्डीतून निघाले. आज सकाळी solapurात पोहोचले तेव्हा अनेक प्रवाशांना त्यांच्या बॅगा गाडीच्या खालच्या बाजूला असलेल्या डिग्गीतून लंपास झाल्या असल्याचं निदर्शनास आलं. जवळपास 25 प्रवाशांनी आपल्या बॅगा चोरीला गेल्याचं निदर्शनास आल्यानंतर गोंधळ सुरू झाला. ही बस थेट फौजदार चावडी पोलीस ठाण्यासमोर आणून उभी केली. तेथे भाषेमुळे त्यांना तक्रार सांगता येत नव्हती, पण झालेले नुकसान हावभाव आणि यावरून पोलिसांनी त्यांची व्यथा जाणून तेलुगू भाषिक पोलिसांची मदत घेऊन व्यथा ऐकून घेतली. या प्रवाशांच्या म्हणण्यानुसार पहाटे 4च्या सुमारास माढा ते करमाळा दरम्यान प्रवासी झोपेत असताना बस थांबली होती आणि चालक खाली उतरून काही जणांशी बोलत होता, एवढेच आम्हाला आठवते. प्रवाशांच्या बॅगेमध्ये रोख रक्कम, कपडे, औषधं असं साहित्य होतं. प्रत्येकाकडे किमान 5 ते 10 हजार रुपये होते.
एका बसची शिर्डीहून solapurला प्रवास करत असताना चोरी झाल्याची घटना आमचे या शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा खोटे यांच्या माहिती मिळाली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या फौजदार चावडीच्या ठिकाणी आलेलो आहोत. मूळतः या संपूर्ण घटनेची माहिती आम्ही त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. ते आंध्र प्रदेशातील एल्लूर आणि नरसापूर मंडलम येथील सगळं एकाच गावातील हे सगळं रहिवासी असून तीर्थक्षेत्राकरिता त्यांनी ह्या ठिकाणी 27 तारखेला त्यांचा प्रवास सुरू झाला. 27, 28 शिर्डीला व्यवस्थितरित्या पोहोचलेत आणि त्यांचं दर्शन झालं. 29 रात्री 11 वाजता ते जेव्हा शिर्डीहून निघालेत, रात्री 2 वाजेपर्यंत त्यांचा प्रवास सुखकर झाला. 2 वाजता त्यांच्यातीलच एक सहप्रवासी त्यांना थोडंसं थंडी ताप वाटल्यामुळे त्यांनी एका रस्त्याच्या आडोशाला थांबून त्या बॅगेतून गोळ्या औषधे घेतलेत. रात्री 2 वाजेपर्यंत त्यांची प्रवासाची सुरक्षितता व्यवस्थित होती. रात्री 2 ते 4 दरम्यान solapurच्या मार्गावर येत असताना ड्रायव्हर कुठल्या मार्गाने नेमकं घेऊन आला, त्यांना बीड अंबेजोगाई या मार्गाने घेऊन आला आहे किंवा solapur आपलं करमाळा मार्गाने घेऊन आला, हा त्यांना मार्ग माहीत नाही. आणि त्यांच्या मागावर एक 2-4 गाड्या असल्याचा खात्रीलायक त्यांच्याकडनं माहिती मिळाली. ड्रायव्हर आणि त्यांच्या माध्यमातून काहीतरी समन्वय होऊन एखादा म्हणजे प्रवाशांना इतर काही लघुशंका वगैरे करण्यासाठी थांबवलं. 4 वाजेपर्यंत त्यांना म्हणजे माहिती नव्हतं आपल्या solapurला ते सकाळी 7 वाजता पोहोचल्यानंतर आपल्या पांजरापूर चौकातील शिवाजी चौकात पोहोचलेत. तिथून त्यांना पुढचं प्रवास गाणगापूरला जायचं होतं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं सगळ्यांच्या बॅगा या ठिकाणी चोरीला गेलेल्या आहेत. या प्रकरण आमच्या आमदारांच्या कानी पडल्यामुळे त्यांनी त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी पाठवलं आहे. त्यांची चहा नाश्त्याची जेवणाची सोय करण्याची या ठिकाणी आमदारांनी सांगितलं आहे. त्यासोबतच या घटनेची नोंद या फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये आपल्या पोलीसही आम्हाला सहकार्य करतात, योग्य रीतीने त्याचा पुढील तपास करतील.
सोना वगैरे काय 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 गेलं?
कोणती गाडी होती, किती पैसे होते?
किती प्रवासी होते?
बस, ट्रॅव्हल्स बस त्यांनी शिर्डीहून या ठिकाणी बोलून घेतले होते आणि सगळ्या प्रवाशांचे काहींचे म्हणजे घटनेची नोंद होत आहे. सगळ्याकडून माहिती घेऊन त्याची माहिती आपल्याला देण्यात येईल.
किती प्रवासी होते? किती जण होते प्रवासी?
गाडी शिर्डीहून बुक केलेला आहे. शिर्डीहून 25 जणांचा प्रवास या ठिकाणी आहे. 25 जणांतील 14 जणांच्या बॅगा चोरीला गेलेल्या आहेत.
किती प्रवासी होते? 25 म्हणले की हो.
त्या बॅगांमध्ये ऐवज काय होतं? दागदागिने होते का, की पैसे होते की कपडे होते?
त्याची संपूर्ण माहिती त्यांच्या व्यक्तिगत त्यांच्या प्रत्येक व्यक्तीकडून आम्ही घेत आहोत.